जिल्हा परिषद शाळा खैराव येथे शिरखुर्मा व गुलगुले यांचा मुलांनी घेतला आस्वाद. जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खैराव येथे मुस्लिम दरम्यानच्या रमजान ईदच्या निमित्ताने सर्व मुलांना शिरखुर्मा या पदार्थाची यथेच्छ अशी मेजवानी देण्यात आली. ग्रामीण भागातील वाडीवस्तीवरच्या मुलांना शिरखुर्मा हा पदार्थ काय आणि कसा असतो या संदर्भात अज्ञान असते. त्यामुळे शिरखुर्मा या पदार्थाची चव आणि बनवण्याची प्रक्रिया कशा पद्धतीने असते याची माहिती सर्व मुलांना व्हावी म्हणून आज शाळेमध्ये सर्व मुलांना शिरखुर्मा व त्यासोबतच गव्हाच्या पिठापासून बनवलेले गुलगुले देण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दगडू एडवे, शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक जगन्नाथ वायदंडे, सुभाष जाधव, भालचंद्र गडदे, भारत क्षीरसागर, दत्तात्रय साळे, अनिल करांडे, कोंडीबा घुटुगडे व बाबासाहेब कांबळे, त्याचबरोबर स्वयंपाकी व मदतनीस तसेच अंगणवाडी ताई व मदतनीस यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे आयोजन मुस्लिम बांधव जैनुद्दीन मुलानी यांनी केले होते. यावेळी हायस्कूलचे शिक्षक सिद्धाप्पा बिराजदार, श्री शैल उदगीर, दत्तात्रय निमगिरे, संजय हिप्परकर व दत्तात्रय जिपटे उपस्थित होते. प्रतिनिधी Sanjay Kamble, M J T V news, Yelvi.
Ramzan ईदच्या निमित्ताने जिल्हा परिषद शाळेवर शिरकुंबा ही काय चीज आहे ही माहीत नाही आणि तिथं वाडी वस्तीवरील मुलं व माझीच मुलं तिथं शाळेत शिकत आहे. त्या निमित्तानं आम्ही शिरकुंबा व गुलगुले ही देवा माझी इच्छा होती. त्या प्रकारे आम्ही शिरकुंबा हा काय चीज आहे ही आम्ही सर्व मुलांना आज शिरकुंबा देऊन त्यांचे सर्व मुलं खुश झालेले आहेत.